मंडळी, आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सध्या राज्याच्या राजकारणात चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटापुढील चक्रव्यूह आणि आगामी महापालिका निवडणुकीत कोणाचा गेम होणार, हा संपूर्ण विषय आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Public Katta, चर्चा तर होणारच. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या महायुतीचे सरकार असले तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मात्र सर्व अलबेल नसल्याचं चित्र आहे. विशेषतः ठाणे जिल्ह्यात आणि मुंबई महापालिकेतही भाजप आणि शिवसेना शिंदे गटात स्वबळावर लढण्याची जोरदार चर्चा आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका पार पडणं आवश्यक असल्यामुळे सर्वच पक्षांनी आता कंबर कसली. महाविकास आघाडी सावध पावलं उचलत असताना महायुतीत मात्र एकनाथ शिंदेंना भाजपकडून घेरण्याची तयारी सुरू असल्याचं बोललं जातं. मुंबईत महायुतीचा महापौर बसवण्याची गर्जना होत असली तरी ठाणे जिल्ह्यातील महापालिकांमध्ये मात्र भाजप आणि शिंदे गटात सूर जुळताना दिसत नाही. मंडळी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ठाणे जिल्ह्याची ओळख आहे. मात्र याच बालेकिल्ल्यात भाजप आता केवळ ठाणे शहरातच नव्हे तर इतर जिल्ह्यातील महापालिकेमध्ये स्वबळाची चाचपणी करत असल्याचं चित्र आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, नवी मुंबई, भिवंडी आणि उल्हासनगर या सहा महत्वाच्या महापालिकेमध्ये सत्ता काबीज करण्यासाठी दोन्ही पक्ष हे स्वतंत्र तयारी करत आहेत. इच्छुकांची मोठी संख्या पाहता युती केल्यास तिकीट न मिळाल्याने कार्यकर्त्यांची नाराजी ही वाढू शकते आणि याचाच फटका हा बसू शकतो अशा भीतीने दोन्ही पक्षांना वाटत आहे. त्यामुळे स्वबळाचा नारा देत कार्यकर्त्यांना संधी देण्याचं आणि पक्ष वाढवण्याचं राजकारण सुरू आहे. मंडळी, ठाणे शहर हे एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाचं केंद्रस्थान आहे. शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि मंत्री प्रताप सरनाईक हे इथे आपली ताकद टिकून आहेत. दुसरीकडे भाजपने याच बालेकिल्ल्यात पाय रोवण्यासाठी गणेश नाईक आणि आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून मोर्चेबांधणी सुरू केली. गणेश नाईक यांच्या ठाण्यातील जनता दरबाराला उत्तर देण्यासाठी प्रताप सरनाईक यांनी पालघरमध्ये तर नरेश म्हस्के यांनी नवी मुंबईत जनता दरबार सुरू करत शिंदेच्या शिवसेनेने भाजपला जशास तसे उत्तर दिले. हे जनता दरबाराचं राजकारण म्हणजे स्थानिक पातळीवरील थेट शक्ती प्रदर्शन असून आगामी निवडणुकीत दोन्ही पक्षातील संघर्ष कसा तीव्र होईल याचे स्पष्ट संकेत आहे. नवी मुंबईवर भाजपचे नेते गणेश नाईक यांचे आजही मोठे प्राबल्य. भाजप नेतृत्वाकडून नाईक आणि आमदार मंदा म्हात्रे यांच्यात समेट घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण सध्या नवी मुंबईत भाजपमध्ये मंदा म्हात्रे यांचं वर्चस्व हे दिसत आहे. नवी मुंबई भाजप अध्यक्षपदाच्या निवडणुकीतही त्यांच्या शब्दाला महत्व मिळालं होतं. मात्र दुसरीकडे नवी मुंबईतील स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून स्वबळाचा हट्ट धरण्यात येत आहे. त्यामुळे गणेश नाईक यांची नवी मुंबईतील राजकीय पकड आणि मंदा म्हात्रे यांची सध्याची ताकद या दोन्ही ध्रुवांमध्ये भाजपच्या स्वबळाच्या इच्छेमुळे नवी मुंबईतही भाजप विरुद्ध शिंदे गट अशी लढत होण्याची शक्यता बळावली जाते. मीरा भाईंदर महापालिकेत भाजप पुन्हा एकदा एक हाती सत्ता काबीज करण्याच्या तयारीत आहे. भाजप आमदार नरेंद्र मेहता इथे सक्रिय आहेत. मागील निवडणुकीत पंच्याण्णव जागा असलेल्या मीरा भाईंदर महापालिकेत भाजपने एकट्याने बहुमताचा आकडा गाठला होता, तर तेव्हा एकसंध असलेल्या शिवसेनेला केवळ बावीस जागा मिळाल्या होत्या. हा इतिहास लक्षात घेता मीरा भाईंदरमध्ये भाजप पुन्हा युती न करता आपली वाढलेली ताकद सिद्ध करण्यासाठी आणि पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी स्वबळावर लढण्याची रणनीती आखत आहे. कल्याण डोंबिवली ही भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे होम ग्राउंड आहे. यंदा पहिल्यांदाच इथे पॅनल पद्धतीने मतदान होणार आहे. तर मागील निवडणुकीत शिवसेना आणि भाजप स्वतंत्रपणे लढले होते, पण निकालानंतर एकत्र आले. मात्र भाजप आता अधिकाधिक कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी आणि आपली वाढलेली ताकद दाखवण्यासाठी पुन्हा स्वबळ आजमावण्याच्या शक्यतेत आहे. भाजपच्या नेत्यांकडून असा युक्तिवाद केला जात आहे की स्वबळावर लढल्यास पक्षाचा विस्तार होईल आणि नाराज कार्यकर्ते दुसऱ्या पक्षाकडे जाणार नाही. हा विस्तारवादी पवित्रा एकनाथ शिंदे यांच्या गटासाठी मोठा धोका ठरू शकतो. कल्याण डोंबिवलीत रवींद्र चव्हाण यांच्या भूमिकेमुळे शिंदे गटात नाराजी असल्याचं वृत्त आहे. स्थानिक पातळीवर रवींद्र चव्हाण हे शिंदे गटाचे खच्चीकरण करत असल्याचा देखील आरोप शिंदे गटाकडून वारंवार करण्यात आलाय. विशेष म्हणजे रवींद्र चव्हाण यांची भाजप प्रदेशाध्यक्षपदी झालेली निवड ही एकनाथ शिंदे यांची राजकीय कोंडी करण्यासाठी झाली असल्याची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली होती. चव्हाण यांचे कल्याण डोंबिवलीतील बळ वाढल्यास शिंदे गटाच्या स्थानिक नेतृत्वाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर उल्हासनगरमध्ये भाजपचा आमदार आहे, परंतु स्थानिक नेते पप्पू कलानी यांच्या गटासोबत त्यांचा राजकीय संघर्ष हा जुना आहे. पप्पू कलानी यांचे सुपुत्र ओमी कलानी यांनी विधानसभा निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून लढवली होती. अलीकडेच ओमी कलानी यांनी शिवसेना शिंदे गटासोबत जाण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. यामुळे उल्हासनगरमधील राजकारणाची समीकरणं बदलण्याची आता शक्यता आहे. कलानी गट शिंदे गटासोबत गेल्यास इथे भाजप विरुद्ध शिंदे गट अशी स्वबळाची चाचपणी होण्याची शक्यता आहे. तर इथे अजित पवारांची राष्ट्रवादी ही काही ठिकाणी महत्वाची भूमिका निभावू शकते. ठाणे जिल्ह्यातील काही महापालिकेमध्ये अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस देखील काही ठिकाणी गेम चेंजर ठरू शकते. सध्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असली तरी तिची ताकद आणि स्थानिक समीकरण लक्षात घेता जिथे भाजप आणि शिंदे गटात तीव्र संघर्ष असेल तिथे राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढून किंवा विशिष्ट ठिकाणी आघाड्या करून त्रिशंकू लढतीची परिस्थिती निर्माण करू शकते.
अशा वेळी आता महाविकास आघाडी आणि महायुतीतील स्वबळाच्या स्पर्धेत राष्ट्रवादी काँग्रेस कुणाचा गेम करेल हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार. तर भाजप आणि शिंदे गट या दोघांकडूनही स्वबळाचा लढण्याचा हट्ट धरण्यामागे एक महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे कार्यकर्त्यांची नाराजी टाळणं आणि पक्ष विस्तारणं. महायुती म्हणून लढल्यास जागा वाटपात अनेक इच्छुक उमेदवारांना तिकीट मिळणार नाही, यामुळे ते नाराज होऊन दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात किंवा निवडणुकीत काम करण्यास नकार देऊ शकतात. स्वबळावर लढल्यास जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना तिकीट आणि संधी मिळेल. भाजपसाठी हा पक्षाचा विस्तार करण्याची सुवर्ण संधी, तर शिंदे गटासाठी आपल्या ताकदीची आणि निष्ठावान कार्यकर्त्यांची चाचपणी करण्याची गरज आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वासाठी आगामी महापालिका निवडणुका या अत्यंत महत्वाची कसोटी ठरणार आहे. शिंदे गटाने बंडखोरी करून सत्ता मिळवली असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपला बालेकिल्ला सुरक्षित ठेवणं हे मोठं आव्हान आहे. भाजप जर ठाणे जिल्ह्यातील महापालिकेमध्ये स्वबळावर उतरले तर शिंदे गटाला आपल्याच घरात मोठा संघर्ष करावा लागणार आहे. महायुतीतील या स्वबळाच्या संघर्षावर महाविकास आघाडी बारकाईने लक्ष ठेवणे. भाजप आणि शिंदे गटात फूट पडल्यास त्याचा थेट फायदा महाविकास आघाडीला होण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यातील राजकारण पाहता महाविकास आघाडी सावध पावले उचलत असली तरी युतीमध्ये तणाव वाढल्यास संधी साधण्यास ती मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे महायुतीतील गेम हा महाविकास आघाडीला सत्ता मिळवण्यासाठी संधी देऊ शकते. आता आपण पाहूयात यामध्ये नेमका कुणाचा गेम होणार. मंडळी, सध्याचं चित्र पाहता आगामी महापालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाचा गेम होण्याची जास्त शक्यता आहे. भाजपचा स्वबळाचा नारा आणि महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा सहभाग आणि महाविकास आघाडीची संधी साधण्याची तयारी यामुळे शिंदे गटाला आपल्याच बालेकिल्ल्यात मोठं आव्हान पेलावं लागणार आहे. मात्र दुसरीकडे जर शिंदे गटाने या चक्रव्यूहातून यशस्वीपणे मार्ग काढत जोरदार यश मिळवलं तर भाजपच्या विस्तारवादी धोरणाला मोठा झटका बसेल आणि महायुतीच्या भविष्यातील राजकारणाचे संदर्भच बदलतील. थोडक्यात ही निवडणूक महायुतीतील सत्ता संघर्षाची आणि ताकदीच्या प्रदर्शनाची निर्णायक लढाई असणार. या सर्व महापालिका निवडणुकांचे निकाल केवळ स्थानिक राजकारणाची दिशा ठरवणार नाही, तर ते आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतही याचे दूरगामी परिणाम दिसणार आहेत. कोणाची ताकद किती, कोणाची पकड कोणत्या शहरावर आहे हे या निकालातून स्पष्ट होईल. त्यामुळे महायुतीमधील स्वबळाचा संघर्ष आणि महाविकास आघाडीची नजर या दोन महत्वाच्या गोष्टी या आगामी काळात महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Public Katta चर्चा तर होणारच या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.